नमस्कार, T V one मराठीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. सर्वात महत्त्वाची आणि मोठी अपडेट शेतकऱ्यांविषयी आलेली आहे. शेतकऱ्यांना आनंदाची बातमी अखेर आलेली आहे. काय असणार आहे ती अपडेट? पंतप्रधान पीक विमा योजनेत महत्त्वाची अपडेट आलेली आहे. ज्या शेतकऱ्यांना काल सोमवारी हे पैसे जमा झालेले नाहीत, शेतकऱ्यांना पैसे आलेले नाहीत, त्यांना पुन्हा वाटप होणार आहेत. किती शेतकऱ्यांना पैसे कधी येणार आहेत, कोणती तारीख आहे, दुसऱ्या टप्प्याचं पंतप्रधान पीक विमा योजनेचं वाटप आता कधी होणार आहे, सर्वात महत्त्वाची अपडेट आपण जाणून घेणार आहोत. शेतकऱ्यांना काय केल्यानंतर पैसे येणार आहेत, तुमचं स्टेटस कुठे चेक करायचं, काय सर्व काही डिटेल माहिती आपण देणार आहोत. दोन हजार बावीस ते पंचवीस दरम्यान रखडलेला सर्व पीक विमा अनुदान शासकीय काहीही तुमचं योजनेतील असेल ते तुम्हाला सर्व काही अनुदान भेटणार आहे. सर्व काही डिटेल माहिती आपण पाहणार आहोत. महत्त्वाचं म्हणजे दोन हजार बावीस ते पंचवीस दरम्यानचे सर्व पैसे जर तुम्हाला पाहिजे असतील, तुम्हाला स्टेटस चेक करायचं असेल तर काय करायचं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता भरपाई मिळणार आहे पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत. आता कालच कृषी मंत्र्यांनी बटन दाबून बऱ्याच शेतकऱ्यांना पैसे टाकलेले आहेत. आता दुसऱ्या टप्प्याचं वाटप होणार आहे. महत्त्वाचं म्हणजे आता शेतकऱ्यांना भरपाई मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे, कारण या हंगामात पंच्याण्णव लाख पासष्ट हजार अर्जदार शेतकऱ्यांना चार हजार तीनशे सत्त्याण्णव कोटी रुपयांची तर नुकसान भरपाई देण्यात आली होती आणि ऐंशी लाख चाळीस हजार शेतकऱ्यांना तीन हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयांचे भरपाईचे वाटप करण्यात आले होते. परंतु आता पंधरा लाख पंचवीस हजार शेतकऱ्यांना नऊ आठशे नऊ कोटी भरपाईचे वाटप झालेले नव्हते. त्या शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी अखेर आलेली आहे. त्यामुळे सर्व काही डिटेल माहिती तुम्हाला कधी येणार आहे, सर्व काही कळणार आहे, परंतु त्यासाठी तुम्हाला चॅनलवरती सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. सबस्क्राय सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंटच्या माध्यमातून तुमचा जिल्हा आणि नाव शंभर टक्के कळवा, तरच कळणार आहे आपल्याला कोणत्या जिल्ह्यात पैसे येणार आहेत. चला तर जाणून घेणार आहोत, सर्व शेतकऱ्यांना पीक विमा भेटणारच आहे, कोणते शेतकरी असणार आहे आणि कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे येणार आहेत. तुम्ही यापासून वंचित राहू नये. त्यामुळे तुम्हाला स्टेटस कसं चेक करायचं, तुम्ही पीक विमा जर भरला असेल, नुकसान भरपाई तुमची झाली अस मिळालेली नसेल तर मात्र पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत तुम्हाला आता पैसे पडणार आहेत. काय केल्यानंतर आता शेतकऱ्यांना हे पैसे पडणार आहेत, सर्व डिटेल माहिती तुम्हाला भेटणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. तुम्हाला आपण सांगणार आहोत काय करायचं आहे, त्यानंतर तुम्हाला आता पैसे पडायला चालू होणार आहेत. तुम्हाला पंतप्रधान पीक विमा योजनेच्या ऑफिशियल कस्टमर केअरचा नंबर भेटणार आहे आणि तो नंबर तुम्हाला देणार आहोत, किंवा ऑनलाईन तुम्ही वेबसाईटवरती जाऊनसुद्धा हा योजनेचा नंबर घेऊ शकता. कस्टमर केअरला फोन करून विचारायचा आहे, आपला जी फॉर्म तुमच्याकडे पावती असेलच, पीक विमा भरलेली पावती आहे, त्यावरती I D number असतो, तो सांगून पीक विमा स्टेटस तुम्ही कंपनीकडून जाणून घेऊ शकता. तुम्हाला पैसे मंजूर आहेत नाहीत सर्व काही डिटेल माहिती ते देत असतात. त्यामुळे तुम्ही कस्टमर केअरला फोन करून सुद्धा विचारू शकता. आणि राहिलेल्या शेतकऱ्यांना आता किती कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे, कोणत्या शेतकऱ्यांना हे पैसे पडणार आहेत, सर्व काही आपण जाणून घेत आहोत.
पंतप्रधान पीक विमा योजनेचे जे पैसे आहेत ते आता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात काल पडलेले आहेत. सोमवारी बऱ्याच जिल्ह्यात हे पैसे पडलेले आहेत. जर तुम्हाला पडलेले नसतील तर ते कधी पडणार आहेत तीच अपडेट आपण जाणून घेत आहोत. नैसर्गिक नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या सुमारे तीस लाख शेतकऱ्यांना खात्यात पैसे पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत तीन हजार दोनशे कोटी रुपये हे जमा होतील. पहिला हप्ता हा काल टाकण्यात आलेला आहे आणि आता शेतकऱ्यांच्या खात्यात निधी जमा झाला नसेल तर त्यांना काळजी करण्याची गरज नाही. सुमारे आठ हजार कोटी रुपये दुसरा हप्ता जारी करून त्यांना हे पैसे दिले जाणार आहेत. शिवराज सिंग चौहान यांनी मोठी अपडेट दिलेली आहे. त्यामुळे चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंटच्या माध्यमातून नक्की तुमचा जिल्हा आणि नाव कळवा. धन्यवाद सर्वांचे.